पनवेल शहर पोलीस ठाणेकडील सन दोन हजार आठ ते दोन हजार तेवीस या कालावधीमधील सा पासष्ट ई सहासष्ट एक ब अन्वये कलमान्वये दाखल अडतीस गुन्ह्यामधील दारूच्या बॉटल, can व अन्य जप्त जप्त करण्यात आलेला मुद्देमाल मा न्यायालयाने आदेशाने नाश केले. पनवेल शहर पोलीस ठाणेकडील विविध दारूबंदी गुन्ह्यांमध्ये पासष्ट ई कलमान्वये दारूच्या बॉटल, can अन्य मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. नमूद गुन्ह्याचा तपास पूर्ण होऊन आरोपी याचे विरुद्ध मा न्यायालयाने आरोपपत्र दाखल करण्यात आलेले आहे. जप्त मुद्देमाल मोठ्या प्रमाणात असून पोलीस ठाणे मुद्देमाल कक्षामध्ये ठेवण्यात जागा अपुरी पडत आहे. गुन्ह्यातील जप्त मुद्देमाल पोलीस ठाणे येथे दीर्घ कालावधीपासून पडून असल्याने बदलत्या हवामानाचा परिणाम होऊन नाश होत आहे. तसेच दारूचे कॅन उंदीर कुरतडून मुद्देमाल नष्ट करत आहेत. गुन्ह्यातील जप्त मुद्देमाल पोलीस ठाणे येथे दीर्घ कालावधीपासून पडून असल्याने बदलत्या हवामानाचा परिणाम होत होऊन उग्र वास येत आहे. याचा परिणाम पोलीस ठाण्यातील पोलीस अधिकारी, अंमलदार तसेच पोलीस ठाणे येथे कामाकरिता येणारे नागरिक यांच्या आरोग्यावरती होत आहे. करिता पोलीस ठाणेकडील जप्त साठ्याची लवकरात लवकर विल्हेवाट लावणे आवश्यक असल्याने मा प्रथम वर्ग न्याय दंडाधिकारी सो पनवेल जिल्हा रायगड यांच्याकडून पनवेल शहर पोलीस ठाणेकडील अडतीस गुन्ह्यांमध्ये दारूच्या मुद्देमाल नाश करण्याबाबत आदेश प्राप्त करण्यात आले होते. सदर आदेशामध्ये मुद्देमाल नाश करण्याबाबत मान्य न्यायालयाने राज्य उत्पादन शुल्क विभाग आदेश दिले होते. त्याप्रमाणे मान अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क रायगड यांच्या आदेशानुसार पनवेल शहर पोलीस ठाणे एकूण अडतीस गुन्ह्यातील नव्वद मिलीच्या सातशे सदुसष्ट बाटल्या, एकशे ऐंशी मिलीच्या एकोणीसशे बेचाळीस बाटल्या, सातशे पन्नास मिलीच्या पंधराशे पंचेचाळीस बाटल्या, सहाशे मिलीच्या एक्क्याऐंशी बाटल्या अशा एकूण चार हजार तीनशे पंच्याहत्तर बाटल्या रुपये सात लाख पन्नास हजारपेक्षा अधिक किमतीचा हा मुद्देमाल पोलीस फणसेकर राज्य उत्पादन अधिकारी पनवेल शहर वाय एस लोळे दुय्यम निरीक्षक उत्पादन शुल्क पनवेल शहर एस ए जाधव दुय्यम निबंधक निरीक्षक उत्पादन शुल्क पनवेल शहर तसेच पनवेल शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे, पोलीस निरीक्षक प्रशासन भगत, सहाय्यक पोलीस निरीक्षक राजपूत, सहाय्यक पोलीस निरीक्षक थेटे, पोलीस ठाण्याचा इतर स्टाफ यांच्या उपस्थितीत करंजाडे सेक्टर पाच या सुरक्षित ठिकाणी पर्यावरणाची कोणत्याही प्रकारची हानी न होता तसेच स्वच्छता न होता उपरोक्त नमूद मुद्देमालाचा नाश करण्यात आलेला आहे. आपण पाहत आहात Kokansandhya News.
पनवेल शहर पोलीस स्टेशनच्या मुद्देमाल कक्षामध्ये बऱ्याच वर्षापासून जप्त केलेला अवैध दारू विक्रीतील दारू किंवा इतर अ, बेकायदेशीरपणे विक्री करण्यात आलेले दारूचे बऱ्याच गुन्ह्यांचा मुद्देमाल हा पोलीस स्टेशनला प्रलंबित होता. त्याच्यामध्ये मान्य न्यायालयाच्या आदेशाने अ, मान्य न्यायालयाचे आदेश नष्ट क सदरची दारू नष्ट करण्याचे आदेश प्राप्त झाल्याने संपूर्ण सगळ्या गुन्ह्यांचा साठ गुन्हे एकूण साठ गुन्ह्यांचा मुद्देमाल एकत्र करून आपल्या राज्य उत्पादन शुल्काचे इन्स्पेक्टर फणसेकर साहेब यांच्या पथका आणि आमचे पनवेल शहर पोलीस स्टेशनचे पथक यांच्या संयुक्त कारवाईमध्ये आज आम्ही इथे संपूर्ण मुद्देमाल नष्ट करीत आहोत. अ, फणसेकर साहेबांनी आणि त्यांच्या पथकाने पण त्यासाठी पाठपुरावा केला आणि आमच्या याला भरपूर मदत केलेली आहे. अ, तर हा मुद्देमाल आता आम्ही नाश इथे या ठिकाणी करंजाडे सेक्टर पाच स्मशानभूमीजवळ इथे नष्ट करण्याचे काम. वेगवेगळ्या गुन्ह्यातील माल आहे, साधारण दहा बारा वर्षातील काही जुने गुन्हे आहेत, काही एवढ्या दोन तीन वर्षातील आहेत, असं वेगवेगळे एकूण साठ गुन्ह्यातला मुद्देमाल आहे.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.